हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण अतिशय पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहोत, ते पण हिरव्या मुगापासून. तर आपण एकाच मिश्रणापासून दोन नाश्त्याच्या झटपट होणाऱ्या रेसिपी बनवणार आहोत. तर आपण येथे उत्तप्पम बनवले, ते पण हिरव्या मुगापासून, आणि याच्यापासून डोसेसुद्धा बनवणार आहोत. तर खूप वेगळी रेसिपी आहे आणि खूप पौष्टिक हेल्दी आहे, खूप प्रोटीननी भरपूर असलेली ही रेसिपी आहे. तर लहान मुलांना तुम्ही नाश्त्याला टिफिनला देऊ शकतात. अतिशय हेल्दी असा हा नाश्ता आहे. तर याच मिश्रणापासून आपण डोसेसुद्धा बनवून घेणार आहोत. तर उत्तप्पम खायला अतिशय चविष्ट लागतं. याला कोणतीही चटणी नसली तरीसुद्धा चालतं, कारण आपण याच्यावरती कांदा टोमॅटो असं साहित्य टाकून ही रेसिपी बनवणार आहोत.
तर सगळ्यात अगोदर आपण इथे हिरवे मूग
चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. घेतले ते भिजायला घालूयात. तर मी 1.5 वाटी हिरवे मूग घेतलेत. आता हे मूग आपल्याला रात्रभर भिजवून ठेवायचेत किंवा कमीत कमी 7 ते 8 तास तरी चांगले भिजवून घ्यायचे. तर इथे मी हे मूग रात्रभर भिजवून घेतलेत आणि पाहू शकतात मूग चांगले भिजलेले आहेत. हे पहा, लगेचच तुटतायत. तर मूग चांगले भिजले की आपल्याला ते व्यवस्थित वाटता येतात, त्यामुळे मूग चांगले भिजवून घ्यायचे आहेत. आता आपण हे मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व टाकून घेऊयात. तुमच्याकडे वेळ नसेल तर पाणी कडकडीत गरम करून हे मूग 2 ते 3 तास तरी चांगले भिजवून घ्यावे. आता याच्यामध्ये अद्रकचा तुकडा, 3 हिरव्या मिरच्या आणि 2-3 लसूण पाकळ्या, कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि 3 चमचे रवा टाकला आहे. तरी तुम्ही बारीक रवा वापरला आहे तर कोणताही रवा वापरू शकतात, जाड बारीक. पाव चमचा जिरे आणि थोडंसं पाणी टाकायचं, साधारण 2 ते 3 चमचे, जास्त पाणी टाकायचं नाही. तर सर्व मिश्रण मी इथे वाटून घेतले. तर एकदम बारीक होत नव्हतं, त्यामुळे मी अर्ध अर्ध डिवाईड करून हे वाटून घेतले. तर पाणी कमी वापरायचं आहे, कारण मूग चांगले भिजलेले आहेत, त्यामुळे पाणी जास्त लागत नाही. आता सर्व मिश्रण वाटून घेतले. तर यामध्ये मी 3 चमचे तांदळाचे पीठ टाकते, म्हणजे आपल्या उत्तप्पमला चांगली एक बाइंडिंग येईल. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपण याच्यामध्ये रवासुद्धा टाकलेला आहे. तर चांगलं हे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तर हे वाटण करताना एकदम पाणी टाकू नका, नाहीतर मिश्रण खूप पातळ होईल आणि उत्तप्पम व्यवस्थित बनणार नाहीत. तर इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेतले. आता आपण याच्यावर झाकण ठेवूयात. आपण याच्यामध्ये रवासुद्धा टाकला आहे, तो चांगला मुरला जाईल. तर 10 मिनिट आपण हे असंच रेस्ट करून घेतले. रवा चांगला फुललेला आहे. तर इथे आता आपण हे पाहूया मिश्रण. हे पहा, थोडंसं हे थिक झालेलं आहे. तर असंच आपल्याला हे मिश्रण पाहिजे, खूप पातळही नको आणि घट्टही नको. तर इथे मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतली आहे. तर आता पॅन गरम झाला की थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि एक पळी एवढं मिश्रण तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि साधारण मीडियम आकाराचे आपण उत्तप्पा बनवून घेऊयात. तर एक पळी मिश्रण टाकून घेतले आणि अलगद हाताने हे पसरवून घ्यायचे.
आता याच्यावरती आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात, टोमॅटो टाकूया आणि कोथिंबीरसुद्धा टाकूया. तर तुम्ही याच्यावरती गाजर, शिमला मिरची, कोणत्याही भाज्या तुम्हाला ज्या आवडत असतील त्यासुद्धा इथे टाकू शकतात. थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि थोड्या वेळ एक साईड चांगली भाजून घेऊयात. तर थोड्या वेळाने झाकण उघडून पाहूयात, खालची साईड चांगली भाजलेली आहे. आता आपण उलटण्याने थोड्याशा या भाज्या दाबून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित त्याच्यामध्ये सेट होतील. आणि वरून थोडंसं तेल लावून घेऊयात पलटी करण्याच्या अगोदर, म्हणजे दुसरी साईडसुद्धा चांगली भाजली जाईल. आता आपण हा उत्तप्पा काढून घेऊयात आणि पलटी करूया. काढून घेऊयात म्हणजे पलटी करून घ्यायचं आहे. तर तसं तर उत्तप्पम एकाच साईडने भाजलं जातं. तुम्हाला जर दोन्ही साईडनी भाजलेलं आवडत नसेल तर तुम्ही असं डायरेक्टली एक साईडने सुद्धा बनवून खाऊ शकतात. मी पलटी करून घेतले आणि आता झाकण ठेवून दुसऱ्या साईडला सुद्धा एक वाफ देऊन घेतली आहे. साईडने थोडंसं तेल सोडून घेतले. तर मी ते पलटी करून घेतले. तर दुसरी साईडसुद्धा चांगली मी भाजून घेतली आहे. तर पलटी करून घेताना थोडंसं कांदा टोमॅटो निघलेलं आहे, पण काही हरकत नाही. उत्तप्पम तर एकदम मस्त झाले. तर आपण आणखीन एक उत्तप्पम बनवून घेऊयात. तर पॅनला थोडंसं तेल लावून घेतले आणि परत एकदा आपण एक पळी एवढं मिश्रण टाकून घ्यायचे. तर याच्यामध्ये आपण इनो सोडा काहीही वापरलं नाही आहे, फक्त आणि फक्त मुगापासून आणि रवा, तांदळाचं पीठ हे साहित्य वापरूनच हे उत्तप्पम बनवलेले आहेत. तरीसुद्धा खूप चांगले हे बनले जातात, अजिबात तुटत वगैरे नाही. फक्त भाजताना ना व्यवस्थित ते भाजू द्यायचे, म्हणजे ते चांगले बनले जातात. पलटण्याची घाई करायची नाही. आता बऱ्याच वेळेस असं होतं की ते चांगले भाजले जात नाही आणि आपण ते काढायची खूप घाई असते पलटी करण्याची. त्यामुळे चांगले हे एक साईडने भाजू द्यायचे आणि भाजले ना साईडने याच्या कडाना अशा उचलल्या जातात, मोकळ्या होतात. त्यावरून समजून जायचं की हे चांगलं एक साईडने भाजले गेले. तर दुसरंसुद्धा उत्तप्पम सेम मी तसंच बनवून घेतले. त्याच्यावर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतली, तेल सोडून घेतले आणि झाकण ठेवून थोडा वेळ चांगली एक साईड भाजून घेतली. तर आता आपण हे उत्तप्पम पलटी करून घेऊयात. तर असेच एक साईडने सुद्धा खूप छान लागतात, एक साईडने भाजले तरीसुद्धा, कारण आपण झाकण ठेवून याला वाफसुद्धा दिले. तर हे पहा, असेसुद्धा खायला छान लागतात. तर आता उत्तप्पमसुद्धा मी पलटी करून घेतलं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा थोडा वेळ भाजून घेते आणि मग आपण हा उत्तप्पम काढून घेऊयात. तर याच मिश्रणापासून आपण डोसेसुद्धा बनवून घेणार आहोत. तुम्ही इडली बनवू शकतात, पण इडली बनवताना याच्यामध्ये सोडा किंवा इनो टाकायचा आणि मग इडली बनवायची. खूप चविष्ट हेल्दी अशा रेसिपी बनतात.
तर हे पहा, दुसरासुद्धा उत्तप्पम किती भारी बनलेला आहे आणि खूप पौष्टिक आहे. तर नक्की असे कडधान्यांचे वेगवेगळे पदार्थ मुलांना बनवून द्यायचे आणि वेगवेगळा नाश्ता बनवून दिला की मुलंसुद्धा आवडीने खातात. वेगळं काहीतरी कलरफुल दिसलं की त्यांनासुद्धा आवडतं. तर आता आपण इथे बाकीचे सुद्धा सर्व उत्तप्पम असेच बनवून घेऊयात. तर मस्त असे आपण इथे उत्तप्पम बनवून घेतलेत. तर आता आपण डोसे बनवून घेऊयात. तर हे पहा, चांगले भाजले की खूप छान लागतात खायला. तर पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि आता एक पळी एवढे मिश्रण टाकून घेतले. आता आपण डोसा बनवून घेऊयात. तर डोसा बनवताना काय करायचं, गॅस जरा थोडा मोठा करायचा, म्हणजे याला चांगली जाळी पडते. तर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि एक साईडने व्यवस्थित याला गोल असं फिरवत राहायचं चमच्याने, म्हणजे व्यवस्थित हा डोसा बनला जातो आणि याला जाळीसुद्धा चांगली पडते. आपण याच्यामध्ये इनो सोडा काही न टाकता अतिशय चांगला जाळीदार हा डोसा बनतो. तर थोडंसं वरून आणि साईडने तेल लावून घेऊयात आणि खूप भन्नाट अशी जाळी पडली हे पहा. तर एक साईडने चांगला हा भाजला की आपण आता पलटी करून घेऊयात. तर एक साईडने चांगला भाजलेला आहे. आता आपण हा डोसा पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने सुद्धा थोडा वेळ भाजून घेऊयात. तर दुसऱ्या साईडने सुद्धा हा डोसा थोड्या वेळासाठी चांगला भाजून घेतला आहे. तर मस्त असा आपल्या इथे मुगापासून डोसासुद्धा बनवून झाला आहे. तर हे पहा, छान हा डोसा आपण भाजून घेतला आहे. मिडियम गॅसवरती भाजलं की व्यवस्थित डोसे भाजले जातात, म्हणजे ते तुटत नाही, चिकट चिवट बनत नाहीत, व्यवस्थित खरपूस असे भाजले जातात. तर मस्त असं आपल्या हिरव्या मुगापासून डोसासुद्धा बनवून झाला आहे. तर दुसरासुद्धा मी सेम अशाच पद्धतीने डोसा बनवून घेतला आहे. तर एकाच मिश्रणापासून आपण डोसे आणि उत्तप्पम बनवलेले आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व तुम्ही असे डोसे बनवू शकतात किंवा उत्तप्पम बनवू शकतात. तर हे पहा, झटपट आपल्या इथे मुगाच्या मिश्रणापासून उत्तप्पम आणि डोसे तयार झालेले आहेत. काही जास्त याला साहित्य लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यापासून आपण हे दोन्ही पदार्थ बनवलेले आहेत. तर आपल्या घरामध्ये मूग असतात, तर त्याच्यापासूनच आपण झटपट असा हा पोटभरीचा आणि हेल्दी नाश्ता बनवू शकतो. तर खूप हेल्दी आहे. तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकतात, नाश्त्यासाठी बनवू शकतात किंवा एरवी अधेमध्ये भूक लागली तरीसुद्धा तुम्ही हे बनवून खाऊ शकतात. रात्री जर मूग भिजायला घातले तर सकाळीसुद्धा नाश्त्याला झटपट हा नाश्ता होऊन जातो. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्हाला घरगुती साहित्यात बनणाऱ्या साध्या सोप्या आणि झटपट रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. प्रत्येक वेळेस तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या झटपट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.